हितोपनिषदावर टीका केली. टीका करीत असताना पहिलं भगवान परमात्म्याचं नमन केलं. ओम नमो जियाद्या. देवाला साष्टांग प्रणिपात केला. तर देवाला साष्टांग प्रणिपात केला नव्हे नव्हे, ओम शब्दावर. ब्रह्मश्री शांतीसागर एकनाथ महाराज किती दिवस बोलले असं? 7 दिवस बोलले. ओम एकच शब्द घेतला प्रणवाचा, ओंकाराच्या नावे. ओम म्हणता या शब्दावर प्रतिपादन नाथ महाराजांनी 7 दिवस केले. आणि शेवटच्या दिवशी दासोपंत महाराज म्हणतात, अहो नाथा, विद्वत्तेचं वर्णन करणं इतकं सोपं नाही तुमचं. पण तुम्ही ओम या तत्वावर, या प्रमेयावर, या स्थानावर, या भगवत चिंतनावर तुम्ही 7 दिवस प्रवचन केलं, अजून किती दिवस चालणार? अरे दासोपंत, मी संपून जाईल, तूही संपून जाईल, त्रिकालाबादी ओम संपणार नाही. हरिनाम नाटे ते बरवे, सुतळाटे महितळाटे, हरिनाम नाटे ते बरवे. या हरिनामाला नाश नाही. मग.